नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर हितेश सर पुन्हा तुमच्या आयबीओपी I S अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर ठिकाणी मी स्वागत करत आहोत. मग मित्रांनो, ते या ठिकाणी आपण आज एक ठिकाणी महत्वाचे टॉपिकवर डिस्कस करणार आहोत, ज्या टॉपिकचं नाव आहे भारताचे नवीन उपराष्ट्रपतीपदी निवड झालेली व्यक्ती. ऍक्च्युअली तुम्हाला सर्वांना माहिती असेल की cp radhakrishnan या ठिकाणी आपले नवीन उपराष्ट्रपती या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. ओके, आणि जे cp radhakrishnan होते हे पहिले महाराष्ट्राचे माजी राज्यपाल या ठिकाणी होते, म्हणजे याच्या आधी ते महाराष्ट्राचे राज्यपाल या पदावरती होते. ओके, या ठिकाणी आपण जर विचार केला तर राष्ट्रपती हे जे पद, उपराष्ट्रपती हे जे पद आहे, हे उपराष्ट्रपती पद साठी लक्षात ठेवा की आर्टिकल नंबर त्रेसष्ट नुसार या ठिकाणी उपराष्ट्रपती पदाची नेमणूक झालेली आहे. Article number sixty three. Okay, यानुसार हे उपराष्ट्रपती पदाची निवड झालेली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर टोटल सातशे अडुसष्ट जागा होत्या. ओके, म्हणजे किती खासदार होते टोटल? सातशे अडुसष्ट, म्हणजेच काय लोकसभेचे खासदार आणि राज्यसभेचे खासदार या ठिकाणी उपराष्ट्रपतीच्या इलेक्शन मध्ये भाग घेतात. ओके, तर टोटल किती होते? सातशे अडुसष्ट, ज्याच्यामध्ये चारशे बावन्न जे मतदान पडलं होतं ते मतदान या ठिकाणी पडलं होतं cp radhakrishnan यांना या ठिकाणी पडलं होतं. cp radhakrishnan यांना किती मतदान पडलं असं जर तुम्हाला प्रश्न विचारला एमपीएससी मध्ये तर चार त्या ठिकाणी चारशे बावन्न मतदान cp radhakrishnan यांना या ठिकाणी पडलं होतं. त्यानंतर आपण जर विचार केला तर या ठिकाणी काँग्रेस जे होतं, या काँग्रेसने सुद्धा एक या ठिकाणी एक व्यक्ती उभा केला होता उपराष्ट्रपती पदांसाठी, ते म्हणजे सुदर्शन रेड्डी. ओके, आणि <coughs> हे जे सुदर्शन रेड्डी होते, ओके, यांना या ठिकाणी उभं केले होते. यांना सुदर्शन रेड्डीला तीनशे मतदान या ठिकाणी पडले होते, थ्री डबल झिरो. ओके, एवढे मतदान कोणाला पडले होते? सुदर्शन रेड्डीला या ठिकाणी पडले होते. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं की दोन हजार बावीस मध्ये जगदीप धनखड यांना ज्या वेळेला उपराष्ट्रपती पदावर बसवण्यात आलं त्यावेळेला काँग्रेसला एकूण वोटिंग पडलं होतं सव्वीस टक्के. किती पडलं होतं? सव्वीस टक्के या ठिकाणी वोटिंग पडलं होतं. परंतु आता ह्या वर्षी इलेक्शन झालं दोन हजार पंचवीस मध्ये, या दोन हजार पंचवीस मध्ये काँग्रेसला एकूण वोटिंग पडलं चाळीस टक्के, म्हणजेच काय सव्वीस टक्क्यापेक्षा या ठिकाणी बारा या ठिकाणी चौदा टक्के काँग्रेसचे वाढले, म्हणजे वोटिंग या ठिकाणी बऱ्यापैकी वाढली. परंतु फायनली या ठिकाणी उपराष्ट्रपती पदावरती या ठिकाणी एनडीए चे cp radhakrishnan यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. ओके, तर cp radhakrishnan यांच्याबद्दल काही माहिती माहिती पाहिजे की काय आहे बघा, तर ते भारताचे कितवे राष्ट्र उपराष्ट्रपती म्हणून निवड झाले लक्षात ठेवा, तर पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून cp radhakrishnan यांची या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. ओके, पुढचा आपण जर विचार केला की त्यांच्याबद्दल काही <coughs> माहिती आपल्याला बघायचं आहे, त्यांचा परिचय बघा दिलेला आहे की cp radhakrishnan हे बारा सप्टेंबर बघा या ठिकाणी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी इलेक्शन घेण्यात आलं, निवडणूक घेण्यात आली आणि यानंतर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून cp radhakrishnan यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारला. यांच्या आधी आपले उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे या ठिकाणी होते, परंतु त्यांच्या प्रकृतीच्या तब्येत चांगली नसल्या कारणामुळे त्यांनी या ठिकाणी आपलं रिझाईन किंवा राजीनामा या ठिकाणी राष्ट्रपतींना सादर केला होता. ओके, मग उपराष्ट्रपतींना या ठिकाणी शपथ कोण देते? लक्षात ठेवा, उपराष्ट्रपतींना शपथ या ठिकाणी राष्ट्रपती हे या ठिकाणी देत असतात. ओके, बघा या ठिकाणी तर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून शपथबद्ध झाले. उपराष्ट्रपती लक्षात ठेवा, जो व्यक्ती भारताचा उपराष्ट्रपती होतो तो आपोआप राज्यसभेचा सभापती या ठिकाणी होतो. म्हणजेच राज्यसभेचे सभापती म्हणून सुद्धा कोण निवड झालेली आहे तर या ठिकाणी cp radhakrishnan हे या ठिकाणी सभापती म्हणून पण काम करणार आहे राज्यसभेचे आणि भारताचे उपराष्ट्रपती हे या ठिकाणी ते असणार आहे. ओके, पुढे आपण जर गेलं तर त्यांच्याबद्दल माहिती आपल्या ठिकाणी बघा की ते त्यांचं नाव आहे चंद्रपुरम पोनुसामी राधाकृष्णन. त्यांचं पूर्ण नाव आहे चंद्रपुरम पोनुसामी राधाकृष्णन यांचं नाव आहे. कोणाचं? cp radhakrishnan यांचं हे नाव आहे. ओके, यांचा जन्म जर विचार केला तर चार मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी यांचा जन्म झालेला आहे. ओके, आणि यांचा जन्म झाला आहे तमिळनाडू या राज्यामध्ये. लक्षात ठेवा, तमिळनाडू हे जे स्टेट आहे या स्टेटमध्ये जन्म झाला आहे. तर कुठं? ते नाव लक्षात ठेवा, तर तिरुपप्पूर, तिरुपप्पूर जे शहर आहे त्या तिरुपप्पूरला या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. ओके, शिक्षण जर विचार केला त्यांचं बीए बीबीए झालेलं आहे. ओके, त्यांचं शिक्षण काय झालं आहे? बीबीए झालं आहे. व्ही ओ चिदंबरम महाविद्यालय तमिळनाडू. म्हणजे त्यांचं शिक्षण कुठे कंप्लीट झालं आहे? व्ही व्ही चिदंबरम व्ही ओ चिदंबरम महाविद्यालय तमिळनाडूमध्ये यांचं शिक्षण झालं आहे. एमपीएससी खूप वेळा विचारलं जाते की त्यांचं एज्युकेशन कुठे झालं आहे, तर लक्षात ठेवा व्ही ओ चिदंबरम या ठिकाणी शिक्षण झालं आहे. व्ही ओ चिदंबरम शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे. ओके, आणि त्यांचं शिक्षण काय झालंय तर बीबीए हे त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. त्यांचं प्रारंभिक जीवन जर आपण बघितलं राजकीय, तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघाशी संबंधित आहे. म्हणजे जे आपण बोलतो की आर एस एस जो आहे या आर एस एस च्या संघ संघटना जी आहे, जे संघ आहे याच्याशी हे संदर्भामध्ये आहात. ओके, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये जनसंघ तामिळनाडू राज्य कार्यकारिणीत ते सहभागी झाले. म्हणजे ते राजकारणामध्ये कधी एंट्री केली त्यांनी? एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी तामिळनाडू राज्यामधील जनसंघामध्ये या ठिकाणी त्यांचं काय झालं तर सहभाग झाले. ओके, पुढे आपण जर विचार केला तर या ठिकाणी बघा, संसदीय पक्ष आणि कारकीर्द त्यांची विचार केली तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कोयंबतूर हा जो मतदारसंघ आहे या कोयंबतूर मतदारसंघातून ते लोकसभेत निवडून आले. लक्षात ठेवा, कुठल्या मतदारसंघात निवडून आले होते तर कोयंबतूर जे मतदारसंघ आहे तामिळनाडू राज्यामध्ये, या तमिळनाडू राज्यामध्ये कोयंबतूर या ठिकाणी हे निवडून आले होते. ओके, दोन हजार तीन ते दोन हजार सहा मध्ये ते भाजपच्या प्रदेशाध्यक्ष होते. लक्षात ठेवा, तर तमिळनाडू जे राज्य आहे या तमिळनाडू राज्याचे दोन हजार तीन ते दोन हजार सहा या काळामध्ये cp radhakrishnan या ठिकाणी तमिळनाडू राज्यामधील भाजपचे प्रदेशाध्यक्ष या पदावर त्यांनी या ठिकाणी कार्यभार सांभाळला होता. पुढे जर विचार केला तर दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये कोयंबतूर मधून ते अपक्ष सुद्धा निवडून आले होते. ओके, सॉरी अपयश त्यांना आलं होतं, लक्षात ठेवा, अपक्ष नाही तर अपयश म्हणजे दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी त्यांना अपयश आले होते. म्हणजे ते या इलेक्शन मध्ये काय झालं होतं त्यांचा, तर या ठिकाणी त्यांना यश आलं नव्हतं. ओके, अपयश या ठिकाणी आलं होतं. पुढे आपण जर बघितलं तर राज्यपाल आणि प्रशासकीय जबाबदारी काय असतं बघा, तर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झारखंड राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं होतं. लक्षात ठेवा, फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये जो झारखंड स्टेट होतं या झारखंड स्टेटचे ते राज्यपाल म्हणून या ठिकाणी काम करत होते. ओके, पुढे जर बघितलं तर दोन हजार चोवीस मध्ये तेलंगणा राज्य तेलंगणात राज्यपाल आणि पंडिचेरी प्रदेशात अतिरिक्त पदभार त्यांनी काम केलं होतं. लक्षात ठेवा, तेलंगणा जे राज्य आहे या तेलंगणामध्ये त्यांनी या ठिकाणी राज्यपाल पद म्हणून काम केलं होतं आणि पांडिचेरी जे स्टेट आहे, सॉरी युनियन टेरिटरी आहे, या पॉंडिचेरीमध्ये त्यांनी काय केलं होतं तर या ठिकाणी राज्यपाल म्हणून काम सुद्धा केलं, प्रशासकीय अतिरिक्त पदभार म्हणून काम केला होता. तर जुलै दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम सुरू केलं होतं. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यपाल म्हणून त्यांनी कधी अपॉइंटमेंट हातात घेतली तर जुलै दोन हजार चोवीस मध्ये घेतली आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये सॉरी सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांची उपराष्ट्रपती पदावर निवड झाली. त्यामुळे त्यांचं राज्यपाल पद या ठिकाणी गेले आणि सध्या उपराष्ट्रपती या पदावरती काम करणार आहात. ओके, आता आपण जर विचार केला तर उपराष्ट्रपतीची निवडणूक कशी होते बघा, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात या ठिकाणी निवडणूक झाली, ज्यामध्ये त्यांना चारशे बावन्न मते मिळून बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केला. काँग्रेसचे जे व्यक्तिमत्व होतं बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केला आणि बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे वोटिंग या ठिकाणी मिळालं होतं. ओके, पुढचा विचार केला तर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शपथविधी दिला. तर जे आपले राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काय दिली, शपथ दिली. तर कितवे राज्य उपराष्ट्रपती आहे तर पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं काम सापडलं घेतलेलं आहे आता. ओके, वैशिष्ट्य आणि कार्यपद्धती बघा. आर एस एस विचारसरणीचे जवळीक आणि शांत स्वभाव आणि प्रशासकीय अनुभव यांच्याकडे होते. म्हणजे आर एस एस संघामधले होते, प्रशासकीय अनुभव त्यांना चांगला होता आणि शांत, एकदम संयमी, कुठले रागटपणा नाही, एकदम शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व म्हणजेच सीपी राधाकृष्णन यांना या ठिकाणी ओळखलं जातं. शेती व्यवसाय क्षेत्रातील त्यांना पार्श्वभूमी आहे. शेती व्यवसायामध्ये त्यांनी काम केलं आहे आणि त्यांना या ठिकाणी माहिती आहे, त्यामुळे ते या ठिकाणी ॲग्रिकल्चरबद्दल त्यांना खूप महत्वाची माहिती या ठिकाणी त्यांना आहे. पुढचा आपण जर विचार केलं तर जबाबदारी आणि अपेक्षा बघा. राज्यसभेचे सुचारू संचालक आणि सरकारी विरोधक यांच्यात ते संवाद साधले. म्हणजे जर आपण विचार केला तर हे उपराष्ट्रपती तर आहेत, परंतु हे सभापती म्हणून काम करतील. ज्यावेळेस सभापती म्हणून काम करतील त्यावेळेला काही बिल येतात, त्या बिलवरती अपोजिट पार्टीचं बिल असेल किंवा सत्ताधारी पार्टीचं बिल असेल तर त्या बिलावरती चर्चा करणे, त्या बिलाला मतदान करणं, समसमान मत पडलं असेल तर निर्णायक मतदान देणं हे महत्वाचं काम सुद्धा उपराष्ट्रपती या ठिकाणी बघतात. संवैधानिक जबाबदारी पार पाडणे, जे राज्यघटनेच्या तत्वानुसार जी जबाबदारी दिलेली आहे ते ते पार पाडणे हे त्यांचं महत्वाचं काम आहे. आता महत्वाचे बघा निकष काय आहे, निष्कर्ष. तमिळनाडूमधून निवडून आले जाणारे दुर्मिळ उपराष्ट्रपती आहे. म्हणजे तमिळनाडूमध्ये जे निवडून गेलेले आहे अशा आतापर्यंत दुर्मिळ म्हणजे क्वचित असलेले उपराष्ट्रपती म्हणजेच कोण, सीपी राधाकृष्णन हे या ठिकाणी आहे. विविध राज्याचा प्रशासकीय अनुभव त्यांना आहे, त्यांनी विविध राज्यामध्ये प्रशासकीय ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटचा अनुभव आहे. पण लोकशाही मूल्याचे पालन करण्यास त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे जे लोकशाही तत्वानुसार होते, जे डेमोक्रॅटिक तत्वानुसार होते ते पालन करायला पाहिजे, तर कुठेही अवहेलना व्हायला नको पाहिजे, हे या ठिकाणी सीपी राधाकृष्णन यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. ओके, पुढे आपण जर विचार केला तर सीपी राधाकृष्णन यांच्याबद्दल या ठिकाणी आपण एवढी माहिती बघितली आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी जेवढी काही माहिती असेल सीपी राधाकृष्णन बद्दल तर या ठिकाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर आमचं चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.